एन्जॉय हा क्वालिटी विषय. गाडी घेतलो बा, गाडी गाडी घेतलो बा. आज आपण इथं ट्राय करणार आहे मॉकटेल, जे की दोन फ्लेवर मध्ये आहेत. बघूया कसं लागते. तर मित्रांनो, कसं काय म्हणून Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माहिती आहे का, आज आज मी काय कुठे फिरायला फिरायला काय कुठे जाणार नाही आहे. कारण काय विषय, आज माझी मान आहे की नाही लय म्हणजे लय दुखा लागल्या. आणि काल तुम्हाला माहिती आहे, कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असणार आहे, म्हणजे आज मी टाकला त्या कोल्हापूरला गेलतो, म्हणजे कोल्हापूरच्या एका मंदिरला गेलतो. तिथनं मला यायला एक दोन वाजले आणि आल्याला डायरेक्ट एडिटिंग पण केलं, झोपून टाकलो डायरेक्ट. आणि जे सकाळी उठून एडिटिंग केलो, तर आपल्याला डायरेक्ट संध्याकाळी शूट आहे पाच सहाला एका हॉटेलचं, तिकडे जायचं फक्त. त्यानंतर काय आज काय विषय नाही बघा, कारण आज नुसता घरात बसूनच करणार आहे इकडे तिकडे, काय विषय नाही. आणि निखिल पण आज घरात आहे, मग काय <laughs> उधळण फिरायचे दिवस. तर असा विषय आहे. तर भावानो, ह्यो पण व्हिडिओ क्वालिटी होणार आहे, शेवटवर बघा. चला, तर विषय काय झाला, लयच कंटाळा आलाय. तर आता घरला जाऊया, कारण घरला जाऊन जरासा आराम करतो, कारण एवढं मान दुखायला आणि हे वातावरण असलं पडलंय की नाही की घरातनं बाहेर निघू वाटत नाही. डायरेक्ट पाचलाच निघायचं घरातनं बाहेर. तर चला, तर लयच एनर्जी जराशी डाऊन जरा वाटायला लागल्या. तर काय करूया, जरा एनर्जी ड्रिंक म्हणून हे घेतो, ओ आर एस घेतो. बघा आपण इकडे तिकडे बघून. विषय काय आहे, जर तुम्ही आजारी असाल ना तर ही पिला का नाही एकदम क्लिअरच होते, कारण माझ्यासोबत असं लय दिवस झाले.
चालत नाही ते कुठे मिळते? पाजाला टाकायला गार लई लागलं.
सगळं खाली पडलं. ओके, नाही तर आम्ही सांगलीला चाललोय, कारण घरात जरा झोपलेलो, तुम्हाला सांगितलं मग मान ते दुखत होती, झोपलो जरा असं ओ आर एस पिलो. आणि इथं डायरेक्ट सांगलीला चाललोय, सांगलीला आणि किती काहीतरी काम आहे ते करून आणि परत घरला यायचं आहे, घरला येऊन आवरून परत आणि सांगलीला जायचं आहे, त्यासाठी आम्ही चाललोय. तर चला, तर पहिल्यांदा असं झालं की इथं सिग्नल नाही आहे, तर दरवेळेस इथं सिग्नल लागतोच आम्हाला. बहुतेक दुपार आहे म्हणून बहुतेक सिग्नल बंद ठेवलं वाटतं. तर बंड्याचं नशीब आहे नाही, गांडूश आहे. काय झाले, बरोबर आत्ता आलाय, बरोबर आत्ता आलाय आणि बंदच झालं ते सगळं. आता तीनला बोलल्यात, तर तीनला जायचं आता. तो पण नाही की नाही म्हणलं जरा बिर्याणीला बंड्याला फाड्या, कारण भूक पण लागल्या आणि तीन वाजता येणार आहेत त्यांनी, मग त्यांनी जेवायला म्हणून आपल्याला पण जेवायलाच पाहिजे. तर सांगलीमध्ये आहे की नाही फेमस बिर्याणी आहे, गोल्डन बिर्याणी, तिकडे आलो बिर्याणी खायला. हाफ चिकन दम बिर्याणी घेणार आहे, हे सॉरी फुल चिकन दम बिर्याणी घेणार आहे. तर खाया बघा कशा काय काय लागतं. तर पहिला असा की नाही ताट देतात, कोशिंबीर देतात, तांबडा पांढरा रस्सा मिळते, तांबडा पांढरा रस्सा पण देतात. का हे की पांढरा रस्सा. तर बिर्याणी आली आमची, लय बिर्याणी रे बिर्याणी काय
Introducing Durex Extra Ultra Thin and Hair Kit Girl.
And Kyle. And Kyle. Extended pleasure for him, heightened sensation for her.
तर आहे की नाही, तर विषय काय झाला, आता गच्चमध्ये बिर्याणी खाल्ली, आम्हाला वाटलं की हाफ जाणार नाही, हाफ कमी पडेल वाटलेलं, पण एवढी हाफ गेलीच नाही आम्हाला, एवढं पोट आता माझं गच झाले. आणि नंतर हाय तसं सोडला बिर्याणी, असला विषय झाला. आणि पोटाचा व्यायाम चालू आणि त्यात बिर्याणी खायले कसं होणार सांगा बरं. तर त्यांना डायरेक्ट चालू आहे, आता पंधरा मिनिट राहिले, तीन तीन लाईन होते, मग आता डायरेक्ट तिकडे चालू आहे काम करून डायरेक्ट मग घरला. तर चला, तर काय केलं माहिती का, तवर काय की नाही आम्ही एस एफ सीला फिरायला आलोय, कारण पंधरा मिनिटं अजून बाकी आहेत आमच्याकडे, पंधरा मिनिटं बाकी आहेत म्हणून आम्ही एस एफ सीला फिरायला आलोय. तर आता पाच दहा मिनिटं फिरतो आणि मग परत रिटर्न. तर चला. अरे हे काय हे विषय काय झालाय, आता आम्ही गेम झोनमध्ये आले, अनलिमिटेड गेम झोनमध्ये. तर इथं आम्ही गेम खेळणार आता, बघूया कुठली गेम खेळायला मिळत्या. शंभर रुपये पहिला वाउचर काढायला लागते इथं. तर आम्ही खेळणार ती ही गेम गाडीची. हे जे कार्ड असते शंभरमध्ये आपण कुठं पण काय पण खेळू शकतोय. आता आपण ते खेळणार आहे गाडीचं. तर ह्या कार्डमध्ये हे खेळणार, लय मजा येते इथं. मी कधी खेळवलं माहिती आहे काय, एक झाला एक वर्षभर झालं तेव्हा खेळत होतो, आता खेळणार आहे. तर मी तर लय एक्सायटेड आहे खेळण्यासाठी. बघूया आता गाडीमध्ये बसलो मग वळवळ करायचा, वळ वळ गाडी वळ की. एवढा इकडे कुठे आलाय? तर कसा एन्जॉय हा, क्वालिटी विषय. गाडी घेतलो बा, गाडी गाडी घेतलो बा. तर भावाने एवढ्याशा ह्याच्यामध्ये लय मजा आल्या आणि घेतला आणि मला लय म्हणजे लय एन्जॉय झाला. आणि हे संपले कार्ड, काय तो उपयोग नाही आहे, काय संपला याचा विषय, कारण शंभर रुपये म्हणजे दोघांचं पन्नास पन्नास झाला असा विषय आहे. दोनशे रुपये घेतला असता अजून खेळता आला असतं. तर चालतंय, काय विषय नाही, सोडा. चला. हे भेटेस काय,
आलो की.
घाबरू लागलास का काय?
ए नाही नाही, घाबरणार नाही बाबा.
माझा दरारा बघणार दिसतो, दरारा माझा आता बघ काय.
हा, ते ऑटोमॅटिक उघडते ती. ते मला <laughs> ते मला पण माहित आहे.
तर अनिकेतला माझा दरारा दाखव जरा. आता की नाही ती काच बंद आहे, आता की नाही विषय काय, ती काच बंद आहे. आता मी गेल्यावर काच उघड द्यावा आता. चल उघड, चल, एक दोन तीन. कसा दरारा. तर पाच मिनिटामध्ये लय मजा आल्या, लय म्हणजे लय क्वालिटी मजा आल्या. तुम्ही पण असं काहीतरी एन्जॉय एन्जॉय करत जावा, काय विषय एवढा. यायला आयुष्य एकच आहे.
आता सगळं काम झाले, आलोय घरापाशी. आता जरा आवरणार आणि परत आपल्याला सांगली जायचं आहे. जर त्यांचा फोन आला तर, नाही तर मग काय नाही आहे. तर चला, लय वाईट कंटाळा आलाय. आता वाजल्या सहा, आपल्याला साडेपाचला सांगलीला जायचं होतं, साडेचार साडेपाचला. तर आता जरासं लेट झाला मला, कारण निखिल लेट आला. तर इथं डायरेक्ट आता सांगलीला चाललोय, कारण सांगलीला आपल्याला एक शूट आहे. कशाचं आहे काय माहित नाही, तरी फक्त या म्हटलं शूट आहे म्हणून. तर आता तिकडे चाललोय, तर चला. तर आजचा एक नाही आपलं शूट घेतला आहे रुद्रा कॉफी अँड कट्ट्यामधलं. ह्याचा आपल्याला शूट करायचा आहे, जे की आपल्या बापट माझ्यासमोर आहे. ह्याचं एक शूट करायचा आहे आणि आपल्याला रुद्रा चहाचा एक शूट करायचा आहे. तर बघूया आता कसं काय काय विषय आहे. तर चला. तर आज आपण इथं ट्राय करणार आहे मॉकटेल, जे की दोन फ्लेवर मध्ये आहेत. बघूया कसं लागते. दोन्ही पण क्वालिटी, दोन्ही पण. तर भावांनो, सांगलीतलं आता सगळं शूट झालंय. तर आजचा व्हिडिओ आहे की नाही इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. चला, ए डरता नाही जरा भाई, चलो चलो.